नमस्कार, मी डॉक्टर दिलीप सातभाई. कालच डोनाल्ड ट्रम्पच्या अमेरिकेने भारताला निर्यात शुल्क लावून एक मोठा झटका दिला आहे. प्रत्यक्षात अमेरिका भारत व्यापारातील नवीन टॅरिफ धोरण त्यांनी काय परिणाम होणार आहेत व काय संधी उपलब्ध होणार आहेत याची थोडीशी आपण मीमांसा या व्हिडिओमध्ये करणार आहोत. अमेरिकेने भारतावर शुल्क लादलं आहे असं म्हणलं तर काय वावगं ठरेल असं नाही आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प याच्याबद्दल सगळ्यांना कल्पना आहेच. त्यांनी परवा म्हणजे गुरुवारी सकाळी भारतातून आयात होणाऱ्या सर्व वस्तूंवर 27%, आज त्यांनी तो 26% कमी केल्याची घोषणा देखील केली आहे, असं निर्यात शुल्क लादण्याची घोषणा केली होती. या निर्णयामुळे अनेक प्रमुख भारतीय उद्योगांना मोठा अडथळा निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. परंतु बदलत्या व्यापारी परिदृश्यात काही क्षेत्रांना यामुळं अनपेक्षित फायदे देखील मिळू शकतात असेही निदर्शनास आलं आहे. इतर आशियाई अर्थव्यवस्थांना देखील असाच मोठा आर्थिक फटका बसला आहे. चीनचा अमेरिकेला एकूण निर्यात शुल्क 34%, जपान 24%, थायलंड 36%, मलेशिया 24%, तैवान 32% आणि दक्षिण कोरिया 25% आहे. 46% शुल्क आकारल्याने व्हिएतनामला सर्वात मोठा फटका बसला आहे. या इतर देशांच्या उच्च शुल्क दरांमुळं भारतीय निर्यातदारांसाठी सुद्धा यामुळं नवीन व्यापार संधी निर्माण होऊ शकतात असा विचार देखील बळावतो आहे. आता भारत अमेरिकेतून काय आयात करतो आणि निर्यात करतो? भारताच्या अमेरिकेला होणाऱ्या प्राथमिक निर्यातीमध्ये औषध निर्माण, दूरसंचार उपकरणं, रत्न, पेट्रोलियम उत्पादनं, सोन्याचे दागिने, तयार सुती कपडे यांचा समावेश आहे. आयातीच्या दृष्टीने प्रमुख वस्तूंमध्ये कच्चे तेल, कोळसा, पेट्रोलियम उत्पादने, इलेक्ट्रिक मशिनरी, एरोस्पेस घटक यांचा समावेश आहे. 27% कर लादल्यामुळं भारतातील इलेक्ट्रॉनिक्स आणि रत्ने आणि दागिने क्षेत्र सर्वात जास्त प्रभावित झाली आहेत. अमेरिका भारतातून जवळजवळ 14 अब्ज डॉलर्स किमतीचे इलेक्ट्रॉनिक्स आणि 9 अब्ज डॉलर्स किमतीचे रत्न आणि दागिने आयात करतो, ज्यामुळे हे उद्योग विशेषतः असुरक्षित झालेले आहेत.
या वाढीपूर्वी अमेरिकेने भारतीय इलेक्ट्रॉनिक वस्तूंवर सरासरी 0.41% शुल्क लादलं होतं, तर दागिने आणि रत्न उत्पादनांवर 2.12% शुल्क लादलं होतं. ऑटो पार्ट्स आणि ॲल्युमिनियम निर्यात तथापि नवीनतम 26% कर आकारणीच्या जरी बाहेर राहिली असली, जरी त्यांच्यावर पूर्वी घोषित केलेल्या 25% कर आकारणी सुरूच आहे, हे पण लक्षात घेतलं पाहिजे. नव्याने स्वाक्षरी केलेल्या कार्यकारी आदेशानुसार औषधी उत्पादने आणि ऊर्जा निर्यात ज्यांचा एकत्रितपणे व्यापार अदमासे 9 अब्ज डॉलर्स रुपये इतका, 9 अब्ज डॉलर्स इतका आहे, त्यांना नवीन टॅरिफ रचनेमधून सूट देण्यात आली आहे. अमेरिकेत आयात टॅरिफमधून सूट मिळालेल्या उत्पादनामध्ये खालील वस्तू आणि सेवांचा समावेश आहे. तांबे, फार्मास्युटिकल्स, सेमीकंडक्टर्स आणि लाकूड. बुलियन, सोने आणि चांदीसारख्या मौल्यवान धातूंना सूट देण्यात आली आहे. ऊर्जा आणि खनिजे, अमेरिकेत उपलब्ध नसलेली काही ऊर्जा उत्पादने आणि खनिजे देखील वगळण्यात येतील असं स्पष्ट केलं आहे. भारतीय कापडांना फायदा दिसू शकतो. इतर राष्ट्रांच्या तुलनेत भारत तुलनेने कमी फायदेशीर असू शकतो. व्हिएतनामला कापड निर्यातीवर तब्बल 46% कर आकारला जात आहे. बांगलादेश आणि चीनला 37% आणि 34% कर आकारला जात आहे. भारताच्या सकल देशांतर्गत उत्पादनात GDP मध्ये कापडाचा वाटा फक्त 2% आहे, तर बांगलादेशसाठी हा वाटा 11% आणि व्हिएतनामसाठी 15%. त्यामुळे भारताच्या एकूण अर्थव्यवस्थेवर होणारा परिणाम जरी अनिष्ट असला तरी तो सौम्य असू शकतो. आता महत्वाची चर्चा म्हणजे या निर्यात शुल्काचा भारताच्या अर्थव्यवस्थेवर नक्की काय परिणाम होणार आहे याबद्दल थोडासा उहापोह करू. नवीनतम शुल्क हे अमेरिका भारत व्यापार संबंधाचा एक भाग आहे, ज्यामुळे भारतातील अमेरिकेतील निर्यातीवर मोठा परिणाम होतो. भारताच्या एकूण निर्यातीपैकी 18% आणि द्विपक्षीय व्यापारामध्ये 10.73% अमेरिकाचा वाटा असल्याने त्याचा परिणाम लक्षणीय असू शकतो. 2024 पर्यंतच्या भारताच्या अमेरिकेला होणाऱ्या मुख्य निर्यातीमध्ये औषध फॉर्म्युलेशन अँड बायोलॉजिकल 8.1 अब्ज डॉलर्स, दूरसंचार उपकरणे 6.5 अब्ज डॉलर्स, मौल्यवान आणि अर्धमौल्यवान दगड 5.3 अब्ज डॉलर्स, पेट्रोलियम उत्पादने 4.1 अब्ज डॉलर्स, सोने आणि इतर मौल्यवान धातूचे दागिने 3.2 अब्ज डॉलर्स, कापसाचे तयार कपडे आणि ॲक्सेसरीज 2.8 अब्ज डॉलर्स आणि लोखंड आणि स्टीलची उत्पादने 2.7 अब्ज डॉलर्स यांचा प्रामुख्याने समावेश होता.
अमेरिका भारत द्विपक्षीय व्यापार करार पाहता अमेरिकेची सध्या भारतासोबत असलेली व्यापार तूट 46 अब्ज डॉलर्स इतकी आहे. दोन्ही राष्ट्रांमधील जकातीतील ही तफावत ही दीर्घकाळापासून समस्या आहे. त्यावरील हा तात्पुरता तोडगा असावा असे काहींचे मत आहे. व्यापार शुल्कातील या घडामोडीवर भारतावर मात्र लक्षणीय परिणाम होण्याची शक्यता नक्कीच आहे. भारतीय व्यवसायाला तोंड द्यावे लागणारे एक तात्काळ आव्हान म्हणजे अमेरिकेला वस्तू निर्यात करण्याशी संबंधित होणारा उच्च खर्च. वाढत्या टॅरिफमुळे भारतीय उत्पादने महाग होत असल्याने अमेरिकन ग्राहक आणि व्यवसायांकडून मागणी कमी होण्याचा धोका संभवतो. स्पर्धात्मक वातावरणात ग्राहक पर्यायी व्यवस्था करू शकतात अशी पण शक्यता नाकारता येत नाही. विशेषतः स्टील आणि ऑटोमोटिव्ह सारख्या क्षेत्रांवर त्यांचा गंभीर परिणाम होऊ शकतो, जे आधीच 25% टॅरिफशी सामोरे गेले आहेत. टॅरिफमध्ये वाढ केल्याने परिस्थिती आणखी बिकट होऊ शकते, हे पण महत्वाचे आहे आणि त्यामुळं विक्रीमध्ये आणखी घट होईल आणि या उद्योगांच्या एकूण नफ्यावर परिणाम होणार आहे, हे मात्र सत्य आहे. तथापि दीर्घकालीन संधी उपलब्ध होण्याची शक्यता असल्याने सर्व गोष्टी भारतासाठी वेदनादायी असतीलच असं नाही. भारत आणि अमेरिका यांच्या द्विपक्षीय व्यापार करारासाठी सुरू असलेल्या वाटाघाटींमुळे टॅरिफ कमी करण्याचा मार्ग मोकळा होऊ शकतो असे वाटते, ज्यामुळे भविष्यात निर्यातदारांना मोठा फायदा होऊ शकतो. या व्यतिरिक्त जागतिक पुरवठा साखळ्या पुन्हा जुळत असताना भारताला व्यवसाय करण्याची सोय नक्कीच वाढवता येईल और आली किंवा लॉजिस्टिक सुधारता आलं आणि धोरण सुनिश्चित करता आली तर त्याचा नक्की फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. अशा सुधारणा भारताला त्यांच्या पुरवठा साखळ्यांमध्ये विविधता आणू पाहणाऱ्या व्यवसायासाठी एक आकर्षक ठिकाण म्हणून स्थानही देऊ शकतात. शिवाय टॅरिफमध्ये वाढ भारतीय कंपन्यांना देशांतर्गत उत्पादन क्षमता करण्यावर अधिक लक्ष केंद्रित करण्यास प्रोत्साहित करू शकते. या बदलामुळं स्थानिक उत्पादन वाढू शकते आणि अमेरिकेबाहेर नवीन बाजारपेठांचा शोध घेता येऊ शकतो, ज्यामुळे अधिक लवचिक आर्थिक वातावरण निर्माण होऊ शकते. लगेचच काय जर तोटा या भारताच्या अर्थव्यवस्थेला होणार असेल तर तो म्हणजे GDP भारताचा मोठ्या प्रमाणात कमी झाल्याशिवाय राहणार नाही, हे सांगायला कोणाला अर्थतज्ञाची आवश्यकता नाही. जर आपल्याला हा माझा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.